उन्हाळ कांदा लागवडीला वेग, मजुरांची टंचाई, तर बदलत्या हवामानामुळे शेतकरी चिंतेत. nashik जिल्ह्यात चांदवड, कळवण, निफाड, नांदगाव, सटाणा, देवळा हा भाग कांदा उत्पादनासाठी प्रसिद्ध असून त्याला कांद्याची पंढरी म्हणून ओळखले जाते. या तालुक्यात उन्हाळ कांदा लागवडीचा हंगाम जोरात सुरू झाला असला तरी मजुरांची मात्र मोठी टंचाई निर्माण झाली आहे. त्याबाबत बदलत्या हवामानामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. विशेषतः शेतकऱ्यांनी उन्हाळ कांद्याच्या लागवडीसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. मात्र यावर्षी अनेक समस्यांनी कांदा लागवडीत अडथळे निर्माण होत आहेत. यावर्षी कांद्याच्या रोपांची दिरंगाई व टंचाई जाणवत आहे. क्षेत्रातील कांद्याच्या बियाण्याची मागणी प्रचंड होती, मात्र त्यातच हवामानाच्या सततच्या बदलामुळे कांदा रोपांवर करपा व बुरशी यासारख्या रोगांचा प्रादुर्भाव वाढलाय. परिणामी रोपांची गुणवत्ता घटल्याने कांदा लागवडीत अडचणी निर्माण होत आहे. सध्या लागवड सुरू असून हवामानातील अनिश्चितता शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी ठरत आहे. ढगाळ वातावरण, कमी उष्णता आणि वेळोवेळी पडणारा गार वारा या गोष्टींमुळे बुरशीसारख्या रोगांचा प्रादुर्भाव होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे बळीराजा आपल्या पिकांच्या भविष्याबाबत चिंतेत आहे. अशा परिस्थितीत कृषी विभागाने पुढाकार घेऊन शेतकऱ्यांना बदलत्या हवामानानुसार मार्गदर्शन करणे गरजेचे असल्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. योग्य पद्धतीने उपाययोजना व रोग नियंत्रणासाठी मार्गदर्शन केल्यास शेतकऱ्यांना नुकसान टाळता येईल. शेतकरी वर्गाने सध्या फवारणी, योग्य खतांचा वापर आणि रोगप्रतिकारक उपाययोजनेकडे लक्ष द्यावे, असेही कृषीतज्ज्ञ सुचवत आहेत. कांदा लागवड ही आर्थिक दृष्टिकोनातून शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची असून यावर्षी उत्पादन घटल्यास त्याचा आर्थिक फटका बसण्याची शक्यता आहे. अनेक शेतकऱ्यांनी बँक कर्ज घेतले आहेत. त्यामुळे कांद्याचे चांगले उत्पादन होणे त्यांच्या उपजीविकेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. शेतकऱ्यांनी एकदिलाने परिस्थितीचा सामना करण्याचे ठरवले असले तरी कृषी विभागात, स्थानिक प्रशासन आणि सरकारने शेतकऱ्यांना योग्य वेळी मदत केल्यास त्यांचा आत्मविश्वास वाढेल अशी अपेक्षा आहे. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.